नमस्कार, अनिशाज रेसिपी मराठीमध्ये आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज आपण आखाड स्पेशल पदार्थ करणार आहोत. खूप युनिक आहे, काही जणांना माहिती असेल, काही जणांना माहीत पण नसेल. आणि तुम्ही बघू शकता किती मस्त आणि छान असं होतो, बाहेरून कुरकुरीत आणि आतमधून सॉफ्ट मऊ होतो, अजिबात तेलकट होत नाही. तुम्ही बघू शकतात किती मस्त असं झालेलं आहे. प्रत्येक पुरी आहे ती फुललेली आहे. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण याला राळ्याचे तांदूळ म्हणतात. हे राळ्याचे तांदूळ आहेत ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तुम्हाला हे किराणा दुकानामध्ये मिळतील, तुम्ही एकदा नक्की बघा, मिळतीलच तुम्हाला. राळ्याचे तांदूळ म्हणून म्हणतात ह्याला. हे तांदूळ जर तुम्हाला भेटले नाही तर जे आपण इंद्रायणी किंवा कोलम तांदूळ असतो त्याचाही तुम्ही भात शिजवला तरी पण चालेल, काहीच हरकत नाही आहे. पण राळ्याच्या तांदळाचा खरं तर करतो आपण हा पदार्थ, म्हणून आपण तेच घेतलेले आहेत. इथे आपण छोट्या ग्लासने एक छोटा ग्लास राळ्याचे तांदूळ घेतलेले आहेत. त्यामध्ये आपण दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि प्लेट ठेवून छान असा मऊ मोकळा सुटसुटीत होईपर्यंत तो शिजवून घ्यायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता मस्त असा मोकळा सुटसुटीत झालेला आहे. तो चेक करत राहायचा, मध्ये मध्ये मिक्स करत राहायचा आहे. अगदी दहा मिनिटामध्ये तो पूर्णपणे शिजून झालेला आहे. त्यानंतर इथे आपण अर्धा किलो गूळ यामध्ये टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोड आहे ते कमी जास्त करू शकता. इथे आपण काळा गूळ यूज केलेला आहे म्हणून त्याचा कलर असा आलेला आहे. या छोट्या ग्लासने आपण तांदूळ घेतलेले होते आणि अर्धा किलो गूळ यामध्ये मिक्स केलेला आहे. गूळ पूर्णपणे मेल्ट झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि गूळ मेल्ट झाल्यानंतर आता आपण गॅस ऑफ करून घ्यायचा आहे. एवढं घट्ट करून घ्यायचं आहे ते आणि थंड करायला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. ते थंड झाल्यानंतर आपोआप थिक होतं. त्यानंतर हे आपण मळून घेणार आहे. छान असं प्लेटमध्ये व्यवस्थित स्प्रेड करायचं आणि थंड करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आता थंड झालेलं आहे, ते एकदा मिक्स करून घ्यायचं आणि थंड झाल्यानंतर आता थिकसुद्धा झालेलं आहे, ते म्हणजे घट्ट झालेलं आहे थोडं. यामध्ये अगदी एक वाटीभर गव्हाचं पीठ आहे ते टाकायचं आहे. इथे मी मोठी एक वाटी आहे ते गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. जेवढं तुम्हाला लागेल तेवढं तुम्ही थोडं थोडं यामध्ये ॲड करा. खूप जास्त पातळ देखील पीठ असं मळून घ्यायचं नाही आहे आणि खूप जास्त घट्ट देखील नाही, मीडियम असं मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपण पूर्णपणे आता पीठ आहे ते मळून घेतलेलं आहे. त्यासोबत आपण अगदी थोडंसं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि ते व्यवस्थित मळलं गेलं तर चिकट होत नाही, त्यामुळे आपण अगदी थोडंसं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. जर हाताला लावाय लावायची गरज पडली तर त्याचे गोळे करून घ्यायचे आणि त्यानंतर असं पूर्णपणे ते छान असं लाटून घ्यायचं आहे, जसं आपण चपाती वगैरे लाटतो त्याप्रमाणे. पण चपातीसारखं पातळ लाटायचं नाहीये, ते छान असं जाडसर लाटून घ्यायचं आहे, म्हणजे ते असे मऊ होतात छान. आणि तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण हे ग्लासने कट केलेलं आहे. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कट करू शकता. यापेक्षा मोठ्या आकारामध्ये तुम्ही कट केलं तरी सेम असेच होणार आहेत, सेम हेच रिझल्ट मिळणार आहे तुम्हाला. इतपत जाड केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. खूप जास्त पातळ करायचे नाही आहेत. आणि हे आता एका सुती कापड्यावरती आपण ठेवणार आहोत. त्यानंतर पूर्णपणे तेल आहे ते गरम करून घ्यायचं आहे. छान असं गरम तेल झालं की त्यामध्ये आपण गॅस स्लो करायचा आणि पुऱ्या आहेत त्या टाकणार आहोत. खूप जास्त कडकडीत तेल गरम करायचं नाही आहे, हलकं असं मीडियम तेल गरम केलेलं आहे. आणि तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये पुरी टाकायची आहे. एक पुरी साईडला चिकटलेली आहे तर ती हळूवार मी काढून घेतलेली आहे, ती अजिबात तुटलेली नाही, तिला काहीच झालेलं नाही आहे. आणि तुम्ही बघू शकता हलक्या हलक्या अशा त्या वरती आल्या की लगेचच त्या फुलायला लागतात. किती सुंदर अशा फुललेल्या आहेत, मस्त अशा टम जसं पाणीपुरीच्या पुऱ्या असतात ना फुललेल्या, सेम तशाच फुललेल्या आहेत. तुम्ही बघू शकता एका साईडने छान असा गोल्डन कलर आलेला आहे की आपण त्या दुसऱ्या साईडने परतून घेणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता मस्त अशा फुलतात त्या. मीडियम गॅसवर आपण तळून घ्यायचं आहे, खूप जास्त मोठ्या गॅसवर तळून घ्यायचं नाहीये. व्यवस्थित असं मिक्स करायचं आणि छान असं गोल्डन कलर आलेला आहे मस्त. आता हे आपण काढून घेणार आहोत. मस्तच तेलामधून काढून घ्यायचे आहे. जेवढ्या बसतील तेवढ्या टाकायच्या, खूप जास्त देखील टाकायच्या नाहीयेत, नाहीतर त्या फुलत नाहीत. आता पुन्हा एकदा आपण स्लो गॅस करायचा आणि त्यामध्ये पुऱ्या टाकून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता पुरी टाकल्यानंतर ती लगेचच वरती येत नाहीये, म्हणजे खूप जास्त कडकडीत तेल गरम करायचं नाहीये, नाहीतर त्या आतमध्ये कच्च्याच राहतील. मीडियम असं तेल गरम आपलं ठेवायचं आहे. त्यामध्ये जेवढ्या बसतील तेवढ्या पुऱ्या टाकायच्या आणि लगेचच त्या थोडंसं परतून झालं की बघा वरती येत आहेत तळून झालं की, आणि मस्त अशा फुलत आहेत खूप सुंदर. त्याला हात आपण झाऱ्याने सुद्धा काही टच करत नाहीये, लगेचच त्या मस्त अशा फुलतात. एका साईडने गोल्डन झालं की आपण त्या दुसऱ्या साईडने तळून घेणार आहोत. खूप जास्त उलटपुलट करायचं नाही तेलामध्ये, नाहीतर जास्त तेलकट होऊ शकतात. एकदा दोन वेळा फक्त पलटून घ्यायचं आणि लगेचच काढून घ्यायचे आहेत. एका साईडने पूर्णपणे गोल्डन होऊन द्यायच्या, त्यानंतर दुसऱ्या साईडने पूर्ण गोल्डन झाल्या की लगेचच त्या आपण काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मस्त अशा झालेल्या आहेत आणि त्यामध्ये अजिबात तेल राहत नाही.
तुम्ही बघू शकता मस्त अशा मी सगळ्या पुऱ्या सेम प्रकारे तळून घेतलेल्या आहेत. छान अशा झालेल्या आहेत आणि त्यांचा आकारही तुम्ही बघू शकता एकसारखा झालेला आहे. आपण त्या ग्लासने कट केलेला आहे म्हणून तुम्हाला आवाजावरून कळतच असेल किती मस्त कुरकुरीत झालेला आहेत आणि आतमध्ये सॉफ्ट खूप सुंदर लागतात. तुम्ही हे पंधरा ते वीस दिवस स्टोअर करू शकता, अजिबात खराब होत नाही, याला काहीच होत नाही. तुम्ही अनिशाज रेसिपीमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली. Thank you.